नमस्कार, ROstory मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ऐकणार आहोत एक बोधकथा. या बोधकथा खास करून लहान मुलांसाठी देण्यात आल्या आहेत. पालक मुलांना बेड टाईमच्या वेळी या मराठी छान छान गोष्टी सांगून त्यांना बोध देऊ शकतात. या गोष्टी ऐकून मुलांच्या विचारक्षमतेत वृद्धी होऊन त्यांची कल्पनाशक्ती वाढेल. चला तर कथेला सुरुवात करूया. घुबड आणि गरुड. एका जंगलामध्ये एक गरुड व एक घुबड राहत होते. ते एकमेकांचे जणू शत्रूच होते. ते रोज एकमेकांशी भांडत असत. एके दिवशी ते ठरवतात की आपण आता मित्रत्वाने वागायचे, एकमेकांची पिल्ले खायची नाहीत. यावर घुबड गरुडास म्हणाले, पण तुला माझी पिल्ले कशी दिसतात हे माहिती आहे का? तुला माझी पिल्ले माहीत नसतील तर तू दुसऱ्या पक्ष्यांची पिल्ले म्हणून माझीच पिल्ले खाशील अशी मला भीती वाटते. गरुड म्हणाले, खरंच यार, तुझी पिल्ले कशी दिसतात हे मला माहीतच नाही. यावर घुबड म्हणाले, माझी पिल्ले खूप सुंदर दिसतात. त्यांचे डोळे व पिसे सुंदर दिसतात. त्यांचं सगळं काही सुंदर आहे. या वर्णनावरून माझी पिल्ले तुला सहज ओळखू येतील. पुढे एक दिवस गरुड खाण्याच्या शोधात निघतो. एका झाडाच्या ढोलीमध्ये पक्ष्याची काही पिल्ले दिसतात. विचार करतो की ही घुबडाची तर पिल्ले नसतील. पिल्ले घाणेरडी, कंटाळवाणी आणि कुरूप होती. यावर त्या गरुडाला लक्षात येते की आपल्याला घुबडाने सांगितले होते की त्याची पिल्ले सुंदर आहेत, त्यावरून ही घुबडाची पिल्ले नाहीत असे समजून आपल्याला खाण्यासाठी काहीच अडचण नाही असे त्याला वाटते. तो त्या पक्ष्यांना खाऊन फस्त करतो. घुबड त्या ढोलीजवळ येते. त्याला आपली पिल्ले नाहीशी झालेले पाहून तो लगेच गरुडाकडे जातो व त्याला म्हणतो की तू माझी पिल्ले मारून खाल्ली आहेस असे मला वाटते. यावर गरुड म्हणाला, मी पिल्ले खाल्ली तर आहेत, पण तुझी नाही. यावर घुबड म्हणाले, ती माझीच पिल्ले होती. यावर गरुड म्हणाले, माझा काही दोष नाही. तू आपल्या पिल्लांचे खोटे वर्णन केलेस, त्यामुळे मी त्यांना ओळखू शकलो नाही. इतकी कुरूप पिल्ले घुबडाचे नसतील, एखाद्या दुसऱ्या पक्ष्याचे असतील असे समजून मी त्यांना मारून खाल्ले. यात माझा काही अपराध नाही. तात्पर्य, स्वतःबद्दल खरी हकीकत लपवून ठेवून भलतीच हकीकत सांगणारा मनुष्य शेवटी स्वतःवर संकट ओढावून घेतो. काय मग आजची कथा आवडली ना? या कथेतून नक्कीच बोध मिळाला असेल. अशाच आणखीन बोधकथा ऐकण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.